मध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आणि आजच्या तासिकेला सुरुवात करूया. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमांतर्गत आज आपण संख्यांचा चढता उतरता क्रम व तुलना हा घटक या ठिकाणी अभ्यासणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमांतर्गत आम्ही इयत्ता चौथी स्कॉलरशिप, पाचवी स्कॉलरशिप, पाचवी नवोदय, सातवी स्कॉलरशिप, आठवी एन एम एम एस या सर्व शालेय स्पर्धा परीक्षांचे मोफत मार्गदर्शन करतो. ज्यांना या मोफत मार्गदर्शनाचा लाभ घ्यायचा असेल त्यांनी स्क्रीनवर दिसत असलेल्या पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी चोपन्न त्रेसष्ट झिरो आठ हा माझा व्हॉट्सअप क्रमांक आहे, त्यावर तुम्ही मॅसेज करा. त्यामध्ये तुमचं नाव आणि तुमचा वर्ग एवढी माहिती मला द्या. मी तुम्हाला त्या ठिकाणी त्या त्या वर्गाच्या ग्रुपची लिंक देईन. त्या लिंकद्वारे ग्रुपमध्ये जॉईन व्हा व दररोजचं लाईव्ह तासिका करत चला. तर चला, काल आपल्याला अभ्यासासाठी काही प्रश्न दिले होते होमवर्कसाठी, ते प्रश्न आपण लागलीच सोडवून घेऊ. काय आहे, दिलेल्या संख्येच्या मागील कोणत्याही तीन संख्या लिहा. या नऊशे सत्तावीसच्या मागील कोणत्याही तीन लिहा, आठशे लिहा, सातशे लिहा, सहाशे लिहा, कोणत्याही तीन म्हणले. तुम्हाला क्रमाने येणाऱ्या म्हणलेलं नाही किंवा लगतच्या असा शब्द नाही, कोणत्याही तीन म्हणलेलं आहे. चारशे अठ्ठावीसच्या मागं चारशे एक, तीनशे बारा, दोनशे नऊ आलं. सातशे पासष्टच्या मागील कोणत्याही दोनशे एक, एकशे नव्याण्णव आणि एकशे पाच या तीन. पण वरचीवर वरचीवर इकडे लहान होत आल्या पाहिजे. इथं काहीतरी दोनशे लिहिली, इथं तीनशे लिहिली असं नाही. एकशे दोनच्या मागच्या नव्याण्णव, नव्वद, ऐंशी कोणत्याही तीन लिहायचे, कोणत्याही तीन लिहायच्या आहेत. पुढं पुढं काय म्हणलेलं आहे, होमवर्कसाठी दिला होता, हे काल भाग शिकवलाय आपण, त्यामुळं थोडंसं फास्ट घेतोय. तुम्ही म्हणताल सर लय फास्टमध्ये तुम्हाला दिलं तर तुम्ही लिहिलेले आहे, ते प्रश्न लिहून घेतलेले आहेत. बऱ्याच विद्यार्थ्यांनी मला ते ग्रुप माझ्या वैयक्तिक व्हॉट्सअपवर पण पाठवलेले आहेत. पुढं काय म्हणते, दिलेल्या संख्येच्या पुढील कोणत्याही तीन संख्या लिहा. पुढील कोणत्याही तीन, सातशे चौऱ्याऐंशीच्या पुढच्या तीन संख्या कोणत्याही लिहायच्या. मग काय येईल, नऊशे येईल, नऊशे पाच येईल आणि नऊशे चाळीस येईल. कोणत्याही तीन लिहायचेत आपल्याला पुढच्या. आठशेच्या पुढील आठशे बारा, आठशे चौसष्ट, नऊशे सत्तावीस कोणत्याही तीन लिहा म्हणले. त्यानंतर तीनशे अठ्ठ्याण्णवच्या पुढच्या कोणत्याही तीन लिहायचे. तीनशे अठ्ठ्याण्णवच्या पुढं काय काय येईल तिला, चारशे येईल, चारशे एक येईल, चारशे सत्तावीस येईल, आलं का लक्षात? पाचशे नव्याण्णवच्या पुढच्या सहाशे पन्नास, सातशे, आठशे या कोणत्याही तीन. त्यानंतर नऊशे आठच्या पुढच्या नऊशे चाळीस, नऊशे साठ, नऊशे सत्तर कोणत्याही तीन आपल्याला या ठिकाणी संख्या लिहायला सांगितल्या होत्या. आलं का लक्षात? हे होमवर्क आपण काल दिलेले. आज आपण काय पाहणार आहोत? आज आपण लहान मोठेपणासाठी लहान मोठेपणासाठी चिन्हाचा वापर, लहान मोठेपणासाठी चिन्हाचा वापर. मग त्याच्यामध्ये हे एक चिन्ह आहे, हे एक चिन्ह आणि हे हे तीन चिन्ह आपल्याला संख्या लहान मोठेपणासाठी वापरायचं आहे. हे तिसरीला झालेलं आहे आपल्याला. आपण काय करतो, तुम्हाला जे माहिती आहे त्याच्याकडून माहीत नसलेल्या गोष्टीकडे जाणार आहोत. तुम्हाला हे तिसरीला झालेलं आहे. बरेचसे विद्यार्थी M T S, B T S, Manthan, I am winner गेल्या वर्षी दिलेले म्हणजे परीक्षा दिलेले आहेत, त्यांना हे माहिती आहे. तर आपण या ठिकाणी पहा, या ठिकाणी हे एक, दोन, तीन, हे चार आणि हे पाच, हे एक आणि हे दोन. पहा या ठिकाणी मी तुम्हाला दोन चित्र दिले, त्याच्यामध्ये काही भरीव वर्तुळ आहेत. मग आता जास्त वर्तुळ कुठं आहेत? इथं आहेत. आणि याच्यामध्ये जास्त कुठं आहेत? इथं आहेत. आणि दुसरी एक आपल्याला या ठिकाणी आकृती देतो मी. आता इकडल्या बाजूला जास्त आहेत, इकडल्या बाजूला, आणि इथं हे दोन्हीही सारखेच आहेत. मग या ठिकाणी आपल्याला हे तीन चिन्ह वापरायचे. मग हे पहिलं चिन्ह कुठं येईल? तर पहिलं चिन्ह इथं येईल, की कारण की जिकडं जास्त आहे तिकडं त्याचं तोंड करायचं, म्हणजे याच्यापेक्षा ही संख्या मोठी आहे असं त्याचं पेक्षा मोठं. आणि हे काय होईल, हे इकडली संख्या मोठी आहे म्हणून इथं काय येईल, हे चिन्ह येईल. आणि इथं हे दोन्हीही सारखे आहेत म्हणून इथं काय येईल, हे बरोबरीचं चिन्ह येईल.
चढता उतरता क्रम तास किती वाज, चढता उतरता क्रमच बघतोय ना आपण. चढता उतरता क्रम बघण्यासाठी तुला अगोदर लहान कोणती आहे मोठी कोणती आहे हे कळायला पाहिजे ना, तरच तू चढता उतरता क्रमाकडे जाशील की. मग त्याचाच तास आहे की. इंजेक्शन दिल्या दिल्या काही रोग बरा होत नसते, अगोदर थोडं थोडं देऊन बघावं लागते. डॉक्टरकडे जर गेलास तर डॉक्टर लगेच काही हे करत नाही. ताप आल्या म्हणलं तर देते, दोन दिवस खावा पुन्हा बघा. लक्ष दे इकडं, तेच चालू आहे. काहीतरी चार्टमध्ये टाकायचं, त्याचा तास कधी आहे, ह्याचा तास. मग हे कशाचा तास चालू आहे? तिसरीला शिकलास का नाही तू हे? हा, संख्या लहान कोणती मोठी कोणती हे कळाल्याशिवाय तुला चढता उतरता क्रम लावता आला का? मग लहान मोठेपणा तर शिक अगोदर. तुला येत असेल तर तू करू नको तासिका, ज्यांना करायचे त्यांना तरी करू दे. आलं का लक्षात? मग आपल्याला या ठिकाणी काय करायचे आता, आपण या ठिकाणी काय करू, संख्या घेऊ काही, त्यानंतर लहान संख्या, मोठी संख्या, सॉरी हे आपल्याला या ठिकाणी थोडंसं हे झालं, हे संख्या, लहान संख्या, मोठी संख्या. पहा तुम्हाला व्यवस्थित सुटसुटीत दिसावं यासाठी मी थोडंसं रेषा वगैरे हे मारून घेतोय. तर आपल्याला इथं काय दिलेलं आहे, इथं संख्या दिलेत आठ कॉमा दोन, सत्याहत्तर कॉमा एकोणसाठ, बासष्ट कॉमा चौऱ्याऐंशी, त्यानंतर एकोणचाळीस कॉमा नऊ आणि त्यानंतर सत्त्याण्णव कॉमा दहा. आता या ठिकाणी या जे संख्या दिल्यात त्या आपल्याला काय करायची, या संख्या हे लहान, या दोन्हीपैकी लहान संख्या कोणती आहे ती इथं लिहायची आणि मोठी संख्या इथं लिहायची. दोन्हीपैकी लहान कोणती आहे ही दोन, मोठी कोणती आहे आठ. आपल्या घटकाचं नाव आहे संख्यांचा लहान मोठेपणा व तुलना. तुलना करायची आपल्याला, कुणाची लहान कोणता आहे मोठं कोणता आहे ह्याची तुलना करायची. आलं का लक्षात? त्यानंतर इथं काय सत्याहत्तर आणि एकोणसाठ या दोन्हीपैकी आपल्याला इथं लहान संख्या लिहायची. लहान कोणती आहे ही एकोणसाठ आहे, मोठी कोणती आहे सत्याहत्तर. आता बासष्ट आणि चौऱ्याऐंशी त्याच्यापैकी लहान संख्या इथं लिहा बासष्ट, मोठी कोणती आहे चौऱ्याऐंशी. कशामुळं? हे सहा दशक आहे, हे आठ दशक आहे.
दशककडे पाहायचं. इथं एकोणचाळीस आणि नऊ, इथं दशक नाही, ही लहान आहे, ही तीन दशक आहे, हे एकोणचाळीस मोठी. सत्त्याण्णव आणि दहा, दहा लहान आहे, सत्त्याण्णव मोठी आहे. आलं का लक्षात? हे लहान मोठेपणा तुम्हाला कळाला. पुढं आता आपण काय करू, हे जे आपण वर चिन्ह शिकलो हे चिन्ह वापरून आपल्याला हे जे तीन चिन्ह आहेत हे चिन्ह वापरून संख्या लहान मोठेपणा आपल्याला या ठिकाणी ठरवायचे. पहा, खालील चौकटीत यापैकी योग्य चिन्ह लिहा. पहा, पहिला प्रश्न घेऊ. आता तुमच्याकडून उत्तराची अपेक्षा आहे. दहा रिकामी चौकट आहे आणि इथं आठ आहे. या तिन्हीपैकी एक चिन्ह आपल्याला लिहायचं आहे. म्हणजे आपल्याला हे लिहित असताना आपल्याला अगोदर काय करावं लागेल, मोठी कोणती संख्या आणि लहान कोणती संख्या हे आपल्याला माहीत झालं पाहिजे. मग ते जर माहीत झालं तरच आपल्याला लिहिता येतं. मग मोठी संख्या कोणती आहे, जर मोठी संख्या ही आहे तर हे पहिलं चिन्ह वापरायचं. हे काय आहे, दहा ही संख्या आठ पेक्षा मोठी आहे किंवा दहा पेक्षा आठ लहान आहे. दहा पेक्षा आठ का आहे, लहान आहे. दुसरं उदाहरण घेऊ आपण. नऊ रिकामी चौकट दहा, नऊ रिकामी चौकट दहा. आता या ठिकाणी काय असेल, ही नऊ लहान आहे आणि दहा मोठा आहे, नऊ पेक्षा दहा मोठा आहे, म्हणून या ठिकाणी हे पेक्षा मोठं चिन्ह येईल. नऊ पेक्षा दहा मोठं आहे म्हणून हे चिन्ह येईल. त्यानंतर तिसरा प्रश्न पाहू आपण. हे अठ्ठेचाळीस एक रिकामी चौकट आहे आणि हे त्रेचाळीस. आता काय करायचं माहितीये का, इथं हे दशक स्थानचा शेवटचा डावीकडचा पहिला अंक कोणता, उजवीकडून किंवा उजवीकडून शेवटचा अंक कोणता आहे, ही दोन अंकी संख्या आहे, मग शेवटचा अंक येईल दशक स्थानचा. दशक स्थानचा अंक दोघांपैकी कुणाचा मोठा आहे बघायचं. मग दोघांचे सारखे आहेत, सारखे आहेत तर काय करायचं, मग एकक स्थानच्या अंकाकडे जायचं. एकक स्थानचा कुणाचा मोठा आहे हा, म्हणजे इथं काय येईल, अठ्ठेचाळीस पेक्षा त्रेचाळीस ही संख्या लहान आहे, पेक्षा लहान आणि पेक्षा मोठं या चिन्हापैकी इथं काय येईल, पेक्षा लहान. अठ्ठेचाळीस पेक्षा त्रेचाळीस ही संख्या लहान आहे. आलं का लक्षात?
पुढचं उदाहरण पाहू आपण. या ठिकाणी पुढचं उदाहरण आहे त्र्याण्णव, एक रिकामी चौकट आहे, त्रेपन्न. आता काय करायचं, सर्वप्रथम ह्या दशक स्थानचा अंक बघायचा, शेवटचा अंक किंवा डावीकडचा पहिला अंक, उजवीकडून शेवटचा अंक काय आहे, इथं नऊ आहे, इथं पाच आहे. मग दोन्हीपैकी कोणता मोठा आहे, पुढं काय काय असे ना, मोठा कोणता आहे दोन्हीपैकी, शेवटचा अंक पाहायचा कोणता आहे, हा मोठा आहे. मग इथं काय येईल, त्र्याण्णव पेक्षा त्रेपन्न ही संख्या लहान आहे, त्र्याण्णव पेक्षा त्रेपन्न ही संख्या लहान आहे. चला पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. पुढचा प्रश्न चारशे त्र्याण्णव, एक रिकामी चौकट आहे आणि या ठिकाणी चारशे नव्वद, तर या रिकाम्या चौकटीमध्ये कोणतं चिन्ह येईल. आता काय करायचं, हे तीन अंकी संख्या एकक दशक शतक, शतक स्थानचा अंक शेवटचा आहे, पहा दोन्ही समान आहेत. मग आता आपण कशावरून ठरवायचं, आता दशक स्थानच्या अंकाकडे जायचं, दशक स्थानचा अंक दोन्ही सारखाच आहे. पुन्हा शेवटी एकक स्थानच्या अंकाकडे जायचं, एकक स्थानचा कोणाचा मोठा, हा मोठा आहे, म्हणून ही संख्या मोठी आहे. म्हणून काय आहे, ही संख्या मोठी आहे. तुम्हाला सोप्यात सोपं सांगतो मी. म्हणून चारशे त्र्याण्णव पेक्षा चारशे नव्वद ही संख्या लहान आहे. मग मोठी कोणती झाली, चारशे त्र्याण्णव, लहान कोणती झाली, चारशे नव्वद. आलं का लक्षात? पाचशे नव्वद एक रिकामी चौकट आहे आणि इथं आहे सातशे नव्वद. आता काय करायचं, सर्वप्रथम डावीकडची पहिली संख्या बघायची, डावीकडून पहिली ही पाच आहे, ही सात आहे. मग आता मोठी कोणती आहे त्याच्यावरूनच आपल्याला लहान मोठेपणा ठरवता येतो. मोठी कोणती आहे तर ही मोठी आहे, म्हणून पाचशे नव्वद पेक्षा सातशे नव्वद मोठा आहे. पाचशे नव्वद ही लहान आहे सातशे नव्वद पेक्षा, किंवा पाचशे नव्वद पेक्षा सातशे नव्वद मोठं आहे. आलं का लक्षात? पाचशे नव्वद लहान सातशे नव्वद पेक्षा, असं ह्याचं वाचन करता येतं आपल्याला. सातशे पाचशे नव्वद लहान सातशे नव्वद पेक्षा. पुढचा प्रश्न घेऊ आपण, सातवा प्रश्न घेऊ. सातशे ब्याऐंशी रिकामी चौकट आहे, सातशे बावन्न. आता या ठिकाणी काय करायचं माहितीये का, तीन अंकी संख्या आहे, डावीकडून पहिला अंक येतो शतक स्थानचा, हे पहा सारखा आहे, सोडून द्या. मग दशककडे चला, इथं आठ आहे, इथं पाच आहे, दोन्हीपैकी कोणता मोठा आहे, हा आठ मोठा आहे, म्हणून सातशे ब्याऐंशी ही संख्या का आहे, मोठी आहे सातशे बावन्न पेक्षा.
सातशे ब्याऐंशी ही मोठी आहे सातशे बावन्न पेक्षा. हे पेक्षा मोठं चिन्ह आहे आणि हे पेक्षा लहान चिन्ह आहे, बरोबर आहे. आठवा प्रश्न घेऊ आपण. नऊशे बहात्तर रिकामी चौकट आहे, नऊशे नव्वद. आता पहा, शतकस्थानचा अंक पाहिला, दोघाचाही सारखाच आहे. दशकस्थानच्या अंकाकडे चला. दशकस्थानचा अंक इथं सात आहे, इथं नऊ आहे. मोठा कोणता आहे? हा नऊ. म्हणजे हे काय होईल, याचं वाचन काय होईल? नऊशे बहात्तर लहान आहे नऊशे नव्वद पेक्षा. नऊशे बहात्तर लहान आहे नऊशे नव्वद पेक्षा. हे पेक्षा मोठं चिन्ह आहे, हे पेक्षा लहान आहे. आलं का लक्षात? पुढं चार हजार आठशे वीस रिकामी चौकट आहे, सात हजार आठशे वीस. चार हजार आठशे वीस रिकामी चौकट सात हजार आठशे वीस. पहा, आपण तिसरीला असताना तीन अंकी संख्या अभ्यासल्या, चौथीला आपण चार अंकी पाच अंकीला आलो, बरोबर आहे. मग आता या ठिकाणी काय करायचं, शतक स्थान इथं एकक दशक शतक हजार, हजार स्थानचा ह्याचाही पहा, ह्याचाही पहा हजार स्थानचा. मग मोठा कोणता आहे? दोघाचाही समान स्थानावरचा पाहायचा. मोठा हा आहे म्हणून काय झाली, ही मोठी संख्या असेल, म्हणून ही मोठी संख्या असेल. त्यानंतर नववा प्रश्न, सात हजार दोनशे चाळीस रिकामी चौकट आहे आणि इकडे दोनशे चाळीस आहे, इकडे काय दोनशे चाळीस आहे. आपण आता काय म्हणलो, डावीकडून पहिला अंक, इथं डावीकडून पहिल्या अंकाचा इथं लागेल का हिशोब, की एकक दशक शतक हजार, इथं हजार स्थानी अंक कोणता आहे बघा, इथं हजार स्थानी अंक आहे का? नाही. नाही म्हणजे ही लहान झाली, ही तीन अंकी आहे, ही चार अंकी आहे, म्हणजे मोठी संख्या कोणती झाली, हीच झाली सात हजार दोनशे चाळीस. ही का आहे, मोठी संख्या आहे, कुणापेक्षा, दोनशे चाळीस पेक्षा. आलं का लक्षात? पुढं नऊ दहा अकरावा प्रश्न, चारशे रिकामी चौकट आहे आणि चारशे. आता या ठिकाणी दोन्हीही संख्या कशा येतात, तर दोन्हीही संख्या समान येतात. दोन्हीही संख्या कशा आहेत, समान. मग इथं चिन्ह काय येईल, हे बरोबरचं चिन्ह येईल. चिन्ह काय येईल, चिन्ह काय येईल? बरोबरच, कारण की ही संख्या चारशे आहे, ही संख्या चारशे आहे, म्हणून या ठिकाणी काय असेल? बरोबरचं चिन्ह येईल. आलं लक्षात? पुढचा प्रश्न घेऊ. पाचशे वीस रिकामी चौकट पाचशे वीस. आता या ठिकाणी काय झालेलं आहे? ही पाचशे वीसच आहे, ही पाचशे वीसच आहे, म्हणून इथं काय येईल आपल्याला? बरोबरचं चिन्ह येईल. आलं का लक्षात? इथं काय येईल? बरोबरचं चिन्ह येईल. आलं? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. लिहायला जर वेळ लागत असेल तर स्क्रीनशॉट काढून घ्या. लाईक केलं नसेल लाईक करा, नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे, त्याला प्रेस करा. इथून पुढचे येणारे व्हिडिओ असतील किंवा लाईव्ह तासिकेचं नोटिफिकेशन असेल सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. संख्या चढता क्रम उतरता क्रम पहा. इथं संख्या काय दिलेत? पंचावन्न कॉमा त्रेसष्ट कॉमा चाळीस कॉमा ऐंशी. याचा आपल्याला काय करायचं आहे? याचा आपल्याला चढता क्रम आणि उतरता क्रम लावायचा आहे. याचा आपल्याला चढता क्रम आणि उतरता क्रम. आता पहा, चढता क्रम लावायचा म्हणजे काय करावं लागेल? चढता क्रम लावायचा म्हणजे सर्वात लहान संख्या अगोदर घ्यावी लागेल. या पंचावन्न, त्रेसष्ट, चाळीस आणि ऐंशी सर्वात लहान कोणती आहे? चाळीस. मग आता चढ चढायचे आपल्याला पायऱ्या चढायच्या. आपण पायऱ्या असं लहानाकडून मोठ्याकडे जातो, म्हणजे जमिनीपासून सर्वात कमी अंतरावर उंचीवर असलेली पायरी ती लहान, त्याच्यापेक्षा थोडं उंचीवर वाढतो, त्याच्यापेक्षा थोडं, म्हणजे चढता क्रम लावत असताना सर्वात लहान संख्या अगोदर घ्या, त्याच्यापेक्षा थोडी मोठी ही पंचावन्न येईल, त्याच्यापेक्षा थोडी मोठी त्रेसष्ट असेल आणि मग दिलेल्या या चारीपैकी सर्वात मोठी ऐंशी असेल. म्हणजे चढता क्रम काय झाला? चाळीस, पंचावन्न, त्रेसष्ट, ऐंशी. आणि आता उतरता क्रम, उतरता क्रम ह्याच्या उलट, उतरता म्हणजे सगळ्यात मोठी संख्या अगोदर, उतरता क्रम लावायचा म्हणजे सर्वात मोठी कोणती? ही ऐंशी, त्याच्यापेक्षा थोडी लहान घ्यायची. इथं आपण वाढ वाढ झालती, थोडी मोठी घेतली होती, आता इथं थोडी लहान घ्यायची त्रेसष्ट, त्याच्यापेक्षा थोडी मोठी पंचावन्न आणि त्याच्यापेक्षा सॉरी त्याच्यापेक्षा थोडी लहान पंचावन्न, त्याच्यापेक्षा थोडी लहान चाळीस. म्हणजे उतरता क्रम काय झाला? ऐंशी, त्रेसष्ट, पंचावन्न, चाळीस. पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. प्रश्न क्रमांक दोन.
एकोणसत्तर नऊ कॉमा एकोणसाठ कॉमा ऐंशी. आता या ठिकाणी आपल्याला चढता क्रम लावायचे. चढता क्रम लावत असताना लक्षात घ्यायचं, सर्वात लहान संख्या अगोदर. सर्वात लहान कोणती आहे? ही नऊ, ही घेतली. त्याच्यापेक्षा थोडी मोठी, आता याच्यापैकी या चारीपैकी तुलना करायची, ही एकोणसाठ इथे, ह्याच्यापेक्षा मोठी, मग एकोणसाठ पेक्षा मोठी एकोणसत्तर इथे आणि एकोणसत्तर पेक्षा मोठी ऐंशी इथे. आलं का लक्षात? चढता क्रम काय झाला? नऊ, एकोणसाठ, एकोणसत्तर, ऐंशी. आणि उतरता क्रम जर म्हणलं तर यापैकी मोठी अगोदर घ्या, सर्वात मोठी ऐंशी, त्याच्यापेक्षा लहान एकोणसत्तर, त्याच्यापेक्षा लहान एकोणसाठ आणि सर्वात लहान नऊ. आणि सर्वात लहान कोणती आहे तर नऊ आहे. आलं का लक्षात? पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. पुढचा प्रश्न घेऊ तिसरा. चौदा कॉमा एकोणतीस कॉमा सत्तेचाळीस कॉमा अकरा कॉमा अकरा. आता याचा आपल्याला काय करायचे? सर्वात अगोदर चढता क्रम लावायचे. सर्वात अगोदर चढता क्रम काय येईल? सर्वात अगोदर सर्वात लहान कोणती? चढता क्रम लावायचा म्हणजे सर्वात लहान अकरा, त्याच्यापेक्षा थोडी मोठी आहे चौदा, त्याच्यापेक्षा मोठी आहे एकोणतीस आणि एकोणतीस पेक्षा मोठी आहे सत्तेचाळीस. एकोणतीस पेक्षा मोठी कोणती आहे? सत्तेचाळीस आहे. आता उतरता क्रम लावायचे. उतरता क्रम म्हणजे सर्वात मोठी सत्तेचाळीस, त्याच्यापेक्षा लहान एकोणतीस, त्याच्यापेक्षा लहान चौदा आणि त्याच्यापेक्षा लहान अकरा, त्याच्यापेक्षा लहान अकरा. आलं. पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. बावन्न, हे सॉरी एकशे बावन्न नाही बावन्नच घ्या, बावन्न कॉमा अठरा कॉमा सत्त्याण्णव कॉमा अडुसष्ट. आता याचा चढता आणि उतरता क्रम आपल्याला लावायचे. चढता क्रम म्हणजे काय करावं लागेल आपल्याला? सर्वात लहान संख्या अगोदर घ्या. लहान कोणती आहे? अठरा. त्याच्यापेक्षा मोठी कोणती आहे? ही बावन्न.
त्याच्यापेक्षा मोठी कोणती आहे? अडुसष्ट आणि मग याच्यापेक्षा मोठी सत्त्याण्णव. आणि उतरता क्रम जर लावायचं म्हणलं तर सत्त्याण्णव, अडुसष्ट, बावन्न आणि अठरा. आलं का लक्षात? अशा प्रकारे आपण हा चढता उतरता क्रम लावतो. आपण संख्यांचा चढता उतरता क्रम आणि तुलना हा घटक अभ्यासत आहोत. आपण काय करत आहोत की बाबा काही मुलं आपल्याकडे असे पण आहेत की त्यांनी याच्या अगोदर कुठली स्पर्धा परीक्षा दिली नाही, एम टी एस नाही, बी टी एस नाही, मंथन नाही, काय नाही, ते आपापल्या शाळेमध्ये शाळेचा अभ्यासक्रम शिकत होते. मग त्याच्यापेक्षा थोडंसं आपल्याला या ठिकाणी तेच आहे पण प्रश्न वेगळ्या पद्धतीने विचारलेले असतात. म्हणून आपण काय केलेलं आहे की माहीत असलेल्या भागाकडून माहीत नसलेल्या भागाकडे जात आहोत, म्हणजे ज्ञाताकडून अज्ञाताकडे आपण जात आहोत. त्याच्यामुळे आपल्याला हा भाग घ्यावा लागला. काही जण लगेच चॅटमध्ये ते धडा कुठं शिकू लागला, तेच धडा शिकू लागला ना, चढता उतरता क्रम आणि तुलना. कुठे गेला तो दामोदर? तो विचारत होता की तो कुठं शिकू लागलात तुम्ही. आता कुठं शिकू लागला तर इथं शिकू लागलो की आणखी कुठं शिकू? एका वेळेला दोन दोन तासिका लाईव्ह तासिका घेणं होईल का? नाही. तर थोडंसं विश्वास ठेवा, आपल्याला तिथंच जायचं आहे, पण आपल्याला माहीत असलेल्या तुम्हाला जे माहीत गोष्टी आहेत तिथून आपल्याला तिकडे जायचं आहे. आलं का लक्षात? आपल्याला डायरेक्ट माझ्याकडे प्रश्न तयार आहेत दादा, चढता उतरता क्रमावर प्रश्न तयार आहेत, पण कालची तासिका आणि आजची तासिका हे दोन तासिका आपण काय केले की प्रत्येक विद्यार्थ्याला समजावं, सर्वांना समजावं. आणि आपल्याकडे जे लाईव्ह तासिकेला आहेत, मोफत लाईव्ह तासिका आहेत, तर सर्वच विद्यार्थी येणाऱ्या चौथी स्कॉलरशिपच्या परीक्षेमध्ये शिष्यवृत्ती धारक व्हावेत, राज्यामध्ये पहिला दुसरा त्यांचा क्रमांक यावा, म्हणून आपण थोडंसं हे जे घटक आहेत सुरुवातीला हे खूप महत्त्वाचे घटक आहेत. हे जर तुम्हाला जर लक्षात आले तर पुढचं यावर हे जर एकदा तुमचा पाया पक्का झाला तर पुढचे घटक तुम्हाला यायला काही वेळ लागत नाही. चला, ते सिंध भडंगे काय विचारतोय सारखं तो, नवोदयाची परीक्षा केव्हा आहे? तो पाचवीला आहे का चौथीला आहे दादा? पाचवीला असेल तर तुझी तासिका सकाळी सहा वाजता, दररोज सकाळी सहा वाजता सांगू लागलोय मी नवोदयाची परीक्षा कधी आहे, किती दिवस शिल्लक राहिलेत. हा, इथं चौथीच्या तासिकेमध्ये आला आणि तो नवोदयाचे विचारू लागला का? तेरा डिसेंबरला आहे. तुला आता परीक्षेची तारीख माहित नाही, तू काय आता अभ्यास काय करू लागलास मग?
हा, ज्यांना जे अभ्यास करू लागले त्यांना माहिती आहे परीक्षेची तारीख, कारण ते आता एवढे दिवस राहिले, कमी दिवस राहिले म्हणून अभ्यास वाढवू लागलेत. तर चला, या ठिकाणी बरेचसे विद्यार्थी नवीन आहेत. सर्वांनी नवीन असलेल्या विद्यार्थ्यांनी ज्यांनी पूर्वी सबस्क्राईब केलं नाही त्या सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा आणि आपल्या मित्रांना जास्तीत जास्त शेअर करा. विद्यार्थी मित्रांनो, तुमची चौथी स्कॉलरशिपची परीक्षा ही मे महिन्यामध्ये आहे. तुमच्या परीक्षेची तारीख आणखी आलेली नाही, फॉर्म भरायची तारीख आलेली नाही, परीक्षेची सुद्धा तारीख आलेली नाही. मे महिन्यामध्ये परीक्षा होणार आहे तुमची. त्यामुळं तुम्हाला वाटतं काही जण म्हणू लागले तुम्हाला आता फेब्रुवारीमध्ये परीक्षा, अभ्यास किती होईल. आपल्याला आणखी पाच सहा साडेपाच महिन्याचा कालावधी आपल्याकडं. मे महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये तुमची परीक्षा होईल, पहिल्या किंवा दुसऱ्या दहा बारा तारखेपर्यंत तुमची परीक्षा होऊन जाईल मे महिन्यामध्ये. आज नोव्हेंबर महिना आहे, मोजा किती महिने येते मे पर्यंत, तर आपल्याकडे पाच ते सहा महिन्याचा कालावधी आहे, भरपूर आहे. हुशार आहात तुम्ही, अभ्यास होतो आपला सर्वांचा. तर चला या ठिकाणी आपण थांबू. जय हिंद, वंदे मातरम, bye, see you next period, have a nice day. मी तुम्हाला काही त्या ठिकाणी चढत्या उतरत्या क्रमाचे उदाहरणं ग्रुपवर पाठवेन, फोटो, ते तुम्ही सोडवा.